कायम रखा है कि बस हम लोकसभा में और विधानसभा में भी ये संविधान के हत्यारों को किसी भी हालत में सत्ता में आने नहीं देंगे किसी पद पर आने नहीं देंगे लगभग सभी स्टेट प्रमुख स्टेट चाहे पश्चिम बंगाल हो चाहे उत्तराखंड हो चाहे हिमाचल प्रदेश हो चाहे डीएम तमिलनाडु हो सभी राज्यों में ये एक बहुत ही बढ़िया रिझल्ट आया आहे इंडिया गठबंधन केली लोकसभेमध्ये लक्षात घ्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये जे म्हणतायत मोदी जिंकले त्यांनी आपली डोकी तपासून घ्यायला पाहिजे ते कोणी असो जे मोदी जिंकले म्हणून पेढे वाटतायत मिठ्या वाटतायत बरं का नाचतायत त्यांनी खरोखरच आपलं मानसिक स्वास्थ्य ठीक आहे का या संदर्भात तपासणी करणं गरजेचं आहे मी त्यांच्या कुटुंबांना त्यांच्या पक्षाच्या नेत्यांना आवाहन करीन की मोदी जिंकले म्हणणारे जे नेते आहेत त्यांनी आपल्या या घरातल्या लोकांची किंवा पक्षाच्या नेत्यांची मानसिक तपासणी करावी नरेंद्र मोदी यांचा पराभव झालेला आहे नरेंद्र मोदी यांनी अल्पमत गमावलेला आहे नरेंद्र मोदींकडे बहुमत नाही त्यांचं सरकार हे कुबड्यांवरचं सरकार आहे जर उद्या चंद्राबाबू नायडू आणि नितीश कुमार यांना सुबुद्धी सुचली देवाने त्यांना बुद्धी दिली सुबुद्धी दिली तर हे सरकार कोसळू शकतं अशा वेळेला जे म्हणतात मोदी जिंकले तर त्यांच्या बडबडण्यावरती मोदी बहुमत सिद्ध करू शकणार नाही आज देखील चंद्रबाबू नायडू वर्षावर कसलं समीकरण चंद्राबाबूंचं आणि महाराष्ट्राचं काय समीकरण आहे हे एक शिष्टाचार भेट असते वर्षा बांगड्यावरती उद्या दुसरं कोणी जरी असतं तरी महाराष्ट्रात आलेले मुख्यमंत्री त्यांना भेटायला जातातच आता ममता बॅनर्जी पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री आहेत त्या कुठे भेटायला गेल्या त्या आलेल्या आहेत अनेक मुख्यमंत्री आले पण जे इंडिया आघाडीचे जे मुख्यमंत्री आहेत ते काय वर्षावर जाणार नाहीत आता त्यांच्या सरकारमध्ये जे सामील आहेत ते जर राज्याच्या मुख्यमंत्र्यांना भेटले तर त्यात का एवढं रुळून जाण्यासारखं कारण नाही मी आता हे सर्वे काय किंवा याच्यात जाणार नाही लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्ष असतील शिंदे गट असतील अजित पवार गट असतील महाआघाडीला दहा जागाही मिळणार नाही दहा जागा मिळाल्या तर आम्ही मिशा काढून फिरू संन्यास घेऊ अशा प्रकारची भाषा केली होती आम्ही एकटीच जागा जिंकली आमच्या चार जागा या थोड्या मतांना चोरण्यात आल्या असं म्हणतो मी आणि विधानसभा निवडणुकीमध्ये कधी निवडणुका घ्या आता चार महिने राहिलेले आहेत महाविकास आघाडीला घवघवीत यश प्राप्त होईल माननीय शरद पवार यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील खरी शिवसेना काँग्रेस पक्ष आमचे इतर घटक पक्ष या सगळ्यांची एकी इतकी मजबूत आहे की आम्हाला कि आम्ही किमान एकशे पंच्याहत्तर ते ऐंशी जागा जिंकू अशा प्रकारचं वातावरण या महाराष्ट्रामध्ये आहे सर्वे सांगतात आम्ही त्यांच्या आभारी आहोत पण क्रॉस वोटिंग झालंय हे काँग्रेस पक्षानं मान्य केलं आहे आम्हालाही तो अनुभव आलेला आहे आमच्या कोट्यातल्या मत्यांच्या संदर्भात आणि त्यांना फार मोठ्या रकमा दिलेल्या आहेत जमिनीचे तुकडे दिलेले आहेत हे आता कागदावरती आलेलं आहे ना दोनशे दोनशे कोटींची निधी मतदान करण्यापूर्वी मतदानाला जाण्यापूर्वी मंजूर केलेले आहेत ही एक प्रकारची लाच आहे तुम्ही पंचवीस जुलैला संविधान हत्या दिवस म्हणून साजरा करण्याचं ठरवलं आहे ना नरेंद्र मोदी आणि अमित शहानी मग अशा प्रकारे आमदारांना विकत घेऊन सरकार बनवणं असंविधानिक आमदारांना विकत घेऊन आणि जे सरकार बेकायदेशीर आहे आमदार अपात्र ठरू शकतात अशा प्रकारची एक याचिका सर्वोच्च न्यायालयामध्ये सुनावणीला असताना त्याच आमदारांकडून पुढल्या सहा वर्षासाठी आमदार निवडून घेणं हे असंविधानिक आहे म्हणून घटनेचे किंवा संविधानाचे खरे हत्यारे कोणी असतील तर ते भारतीय जनता पक्षाचे सरकार नरेंद्र मोदी आणि अमित शाह आहेत हे जे जा आमदार आहेत ज्यांनी क्रॉस शूटिंग केलं असा संशय आहे काँग्रेस पक्षाला याच काँग्रेसच्या आमदारांनी चंद्रकांत हांडोरे यांचा पराभव घडून आणला होता विधानपरिषद निवडणुकीत हे सुद्धा आपल्याला माहिती असेल त्याच्यामुळे नाना ना पटोलोजी किंवा काँग्रेस पक्षाचे सिनियर नेते जे बोलत आहेत ते गांभीर्याने घेण्याची गरज आहे असं का तो काँग्रेस पक्षाचा अंतर्गत मामला आहे पण काँग्रेस पक्ष हा शिस्तबद्ध पक्ष आहे डिसिप्लिन पाळणारा पक्ष आहे त्यांच्या पक्षाची एक रचना असते त्या रचनेनुसार कारवाई होत असते त्याच्यावरती शिखर बँक घोटाळा संदर्भात क्लीन चिट मिळणं हाच एक मोठा घोटाळा आहे हाच एक मोठा घोटाळा आहे अशा प्रकारे हजारो कोटीच्या घोटाळ्याचे आरोप करायचे खटले चालवायचे त्या खटल्यासाठी लाखो रुपये खर्च करायचे सरकारनं आणि त्या आरोपीनं पक्ष बदलला की तो खटला बंद करायचा लाखो कोट्यावधी रुपयाचा जो खर्च झाला खटला चालवताना ते तुम्ही कोणाच्या खिशातून घेणार देवेंद्र फडणवीसांच्या की नरेंद्र मोदी आणि अमित शहाच्या पगारातून कापणार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे एक मुख्यमंत्री है आपने राज्य में आय है शिष्टाचार की मुलाकात होती उनके साथ एनडी में जुडे है चंद्राबाबू जब तक एनडीए जुडे तब तक जाते रहेंगे जब इंडिया से बाहर निकलेंगे तो अलग निर्णय होगा क्रॉस वोटिंग की बात कोई नई बात नहीं है कांग्रेस पार्टी को उस बारे में पहले से अंदाजा था दो साल पहले जब चुनाव हुआ था एमएलसी का तब भी यही लोगों ने कांग्रेस के अधिकृत उम्मीदवार चंद्रकांत हंडोर जी को पराभूत किया था यही वो लोग हैं टेक्निकली पार्टी में है लेकिन वो पार्टी में नहीं है ऐसा मेरा अनुमान है थैंक यू Legenda por